नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता तुम्ही रजिस्ट्रेशन सुद्धा केलेले आहेत, बरोबर आहे. आता विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे एवढे सतत कॉल येत आहेत की सर SML म्हणजे काय, प्रोव्हिजनल लिस्ट ही कधी येणार आहे आणि त्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन द्या. तर प्रत्येकाला फोनवर बोलणे एवढं पॉसिबल नाही आहे, कारण एवढं बिझी शेड्यूल सध्या झालं आहे की वेळ सुद्धा आपल्याला मिळत नाही, बरोबर आहे. जरी ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे, रजिस्ट्रेशन करा. तुमच्याकडून पॉसिबल होत नसेल तर कधी रात्री जरी झाले तरी तर आमच्याशी संपर्क करा, तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे गोष्टी सर्व प्रोसिजर करून दिल्या जातील. ओके, आता बघा आपण जे महत्त्वाचा मुद्दा आहे त्यावर बोलूयात. जसं SML आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, बरोबर आहे, तर ती काय आहे आणि कधी येईल आणि त्याबद्दल थोडक्यात इन्फॉर्मेशन. बघा, जसं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे जसे आता 23 तारखेपासून जी 30 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशनला जी डेट दिलेली होती त्या दरम्यान ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत, मग काही हिल एरियामधले विद्यार्थी असतील, काही डिफेन्समधले विद्यार्थी असतील, काही अपंग PWD मधले विद्यार्थी असतील किंवा काही जे काही प्लेन असतील ज्यांच्याजवळ काही काय म्हणजे जे काही आहे सवलत असे विद्यार्थी असतील, सर्वच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे 23 ते 30 तारखेच्या दरम्यान. ओके, तर हे तर एकदम क्लिअर कट आहे. तर प्रोव्हिजनल लिस्ट म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत तर महाराष्ट्रातले विद्यार्थी, तर तीच लिस्ट ही 1-2 तारखेला पब्लिश होणार आहे. जसं एक्झाम्पल, जसं आपण तुमचा स्कोअर कार्ड आलेला आहे, जसं नीटची परीक्षा दिल्यानंतर स्कोअर कार्ड येतो, तर त्यावरती तुमचं ऑल इंडिया रँक आहे, बरोबर आहे. तर ऑल इंडिया रँक जी आहे, तर ऑल इंडिया रँक म्हणजे पूर्ण भारत देशातले विद्यार्थी तुमच्यापेक्षा किती पुढे आहेत, किती मागे आहेत, ह्या सर्व गोष्टी तिथे क्लिअर होतात. तर तसंच ही जी आपली SML list आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, तर तिथे सुद्धा तुमच्यापेक्षा तुमच्या कॅटेगरीचे विद्यार्थी किती पुढे आहेत किंवा होल सर्व विद्यार्थी किती पुढे आहेत, तुमचा SML किती आहे, ओके, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये आता काही रिझर्वेशन वाले विद्यार्थी असेल, जसं डिफेन्स असेल, जसं हिल एरिया आहे, जसं PWD आहे, असे जे रिझर्वेशन मधले विद्यार्थी आहेत, रिझर्वेशन मध्ये सुद्धा कॉम्पिटिशन किती आहे, तुमच्यापेक्षा किती पुढे आहेत आणि किती मागे आहेत, ह्या सर्व गोष्टी होल विद्यार्थी म्हणजे आपला एक रँक जी आहे, ही एक मेरिट लिस्ट जी आहे, ही महाराष्ट्राबद्दल ही आपली किती आहे आणि किती असायला पाहिजे, ह्या गोष्टी सर्व त्या लिस्टमध्ये पब्लिश होत असतात. आणि त्यानंतर सर्व क्लेरिफाय म्हणजे त्यामध्ये 99% जे चित्र आहे ते सर्व क्लिअर होतं. आपल्याला सीट मिळू शकते का मिळू शकत नाही, ह्या गोष्टी, किती सीट आहेत, कोणत्या विद्यार्थी आपल्यापेक्षा किती पुढे आहेत आणि कसं आहे, ह्या सर्व गोष्टी एकत्रित क्लिअर होत असतात. तर तीच ही SML list आहे. ओके, तर आता किती SML असला तर कुठल्या MBBS कोर्सला कुठल्या कोर्सला ॲडमिशन मिळेल, कोणत्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना काय आहे, याच्यावर आपण नंतर एक व्हिडिओ डिटेल्समध्ये तयार करूच. तर आजचा जो व्हिडिओ आहे हे आजच्या पुरता असेल. तर जसं 2 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होईल, मेरिट लिस्ट जी आहे ती मेरिट लिस्ट सर्व पब्लिश होईल आणि सुद्धा त्या लिस्टनुसार सुद्धा चॉईस फिलिंगला खूप काही मदत होत असते. जे आमच्याकडे पेड मेंबर विद्यार्थी आहेत, ज्यांनी काउन्सिलिंग जॉईन केली, त्यांना आम्ही प्रेफरन्स लिस्ट ही SML आल्यानंतर त्या सेम डेला त्यांचा SML बघून सर्व गोष्टी कशा चॉईस फिलिंग करायच्या, काय करायच्या, कॅटेगरी वाईज ह्या सर्व डिटेल्समध्ये एक्सप्लेन करून त्यांची चॉईस फिलिंग ही करून देतो. पण ज्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली नसेल किंवा बाहेरचे विद्यार्थी असतील, काही जरी मदत लागली तरी सुद्धा आपण सर्व गोष्टीला करू, जर आम्हाला वेळ नक्की मिळाला तर. किंवा जरी काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तरी सुद्धा शेवट start to end choice filling process असेल, सर्व गोष्टी असतील, त्यापैकी आपण सर्व या गोष्टी करू शकतो. ओके, जर खरंच तुम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी इथून पुढे महत्त्वाची इन्फॉर्मेशन युट्यूबवरती टाकू त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जर खरंच व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.